बालेवाडी पुणे येथे संपन्न झालेल्या 71व्या राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत रत्नागिरी जिल्ह्यातल्या महिला संघांनी उपविजेतेपद पटकावल्यानंतर या संघाचं खेड येथे आगमन होताच जल्लोषात स्वागत करण्यात आले. यानंतर झालेल्या अभिनंदन व स्वागत समारंभामध्ये खेड तालुक्यातील कबड्डीसाठी मोलाची मदत करणारे भरणे येथील श्री काळकाई देवस्थान संस्थान, नवभारत हायस्कूल भरणे, खेड तालुका कबड्डी असोसिएशन तसेच JCI Khed, Lions Club Khed, Kalkai कला क्रीडा केंद्र भरणे यांच्या वतीनं शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. राज्य अजिंक्यपद अंतिम सामन्यात चमकदार कामगिरी केलेल्या खेडमधील कुमारी समरीन बुरोंडकर, कुमारी सिद्धी चाळके, कुमारी तस्मीन बुरोंडकर, कुमारी सुप्रिया थोरी, कुमारी प्रतीक्षा चव्हाण यांच्यासह या विजयात आपल्या अनुभवाने रणनीती आखून व पूर्ण स्पर्धेचं वर्चस्व ठेवण्यासाठी अतुलनीय कामगिरी करणारे प्रशिक्षक श्री दाजी राजगुरू, संघ व्यवस्थापिका सौ संपदा गुजराती यांचाही सन्मान करण्यात आला. रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये महिलांना उपविजेतेपद मिळालेलं आहे.